लाटवडे इथल्या 7 एकर ऊसाच्या फडाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. त्यामुळे ऊसासह शेतातील ठिबक सिंचन यंत्रणा जळून सुमारे 16 लाख रुपयांचं नुकसान झालं. गावातील तरुणांनी आणि पेठवडगाव नगरपालिकेच्या अग्निशामक दलानं ही आग आटोक्यात आणली. हातकणंगले तालुक्यातील लाटवडे इथल्या पेठवडगाव रस्त्यालगत सुरेश पाटील, विनायक पाटील, चंद्रकांत पाटील, दिलीप पाटील, नारायण पाटील, राहुल पाटील या 6 शेतकऱ्यांची शेती आहे. आज दुपारी 12 नंतर शेतातील उभ्या उसाला आग लागली. शेताच्या मध्यभागी असणाऱ्या विद्युत खांबावर शॉर्ट सर्किट झालं आणि काही ठिणग्या उसावर पडल्या, त्यामुळे उसानं पेट घेतला. या आगीमध्ये 7 एकरातील उसासह शेतातील ठिबक सिंचनचं सर्व साहित्य, PVC pipe जळून खाक झाली. दरम्यान महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. उन्हाचा तडाखा आणि दुपारची वेळ असल्यानं शेतात कुणी नव्हतं, त्यामुळे जीवितहानी झाली नाही. मात्र महावितरणकडून जळीत उसाची नुकसान भरपाई मिळावी तसंच शेतातील उघड्या डीपी पेट्या बंद कराव्यात अशी मागणी होतीये.